एका खोलीमध्ये एक जण गृहस्थ राहत असे. तो संध्याकाळची वेळ झाली, त्यांनी कडी काढली, आत गेला आणि दिवा लावणार इतके त्याची सरपटत गेलं त्याला वाटतं. बाकी एक एक बीळ होतो, त्या बाकी करून त्याला दिसलं नाही, पण त्या शेपटी त्याला कळली. आता ती गेल्या त्या शंका साहजिकच असल्याने साप बी पासा असा वाटायला लागलं खरं. त्या खोलीत सोन दिसत असे, त्याच्या त्या बेळात साप गेला असं म्हटल्यानंतर त्या रात्री झोप येईल का तिथे? त्या माणसाला बेळात साप गेला ह्या शंकेनं झोप कशी येणार नाही. त्याला बघून त्याच्या प्राप्तीची तळमळ लागली आणि अवगुण दिसू लागले, त्याला चैन नाही कमी पडणार. भगवंता हे माझं दूर कर, दूर करणारा तू समर्थ आहेस, याशिवाय दुसरे कोणी करू शकत नाही. जे आपल्याला जे करायचं असेल ते परमात्मा जवळ एकच मागणं मागूया. आमच्या बुद्धीनं, आमच्या शक्तीनं तुला मी आपलासा करून घेईन ते आता काढत नाही शक्य नाही. आता आता ते नव्हे ते आम्ही सोडून दिलं. आता एकच करतो की आम्हाला सुयोग्य असेल तेच तू दे.